नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे राजकारण तापले आहे. निवडणुकीच्या तारखा लवकरात लवकर जाहीर केल्या जातील असेही निवडणूक आयोगाने म्हटले आहे. निवडणुकापूर्वी जागा वाटपाबाबत महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही गटात बैठका सुरू आहेत. दरम्यान गृहमंत्री अमित शहा हेही मुंबई दौऱ्यावर होते. अमित शहा यांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान अनंत अंबानी यांनी मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास अचानक मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray यांची भेट घेतली आहे. बरोबरच दीड तासानंतर अचानक रात्री एक वाजता अनंत अंबानी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या भेटीला वर्षा बंगल्यावर गेले. अनंत अंबानी यांनी आधी Uddhav Thackeray आणि त्यानंतर शिंदे यांच्या भेटीनंतर निवडणुकीपूर्वी किंवा नंतर असे काही नवे राजकीय समीकरण तयार होऊ शकते का, याबाबत महाराष्ट्रात राजकीय अटकळ जोरात आहे. मात्र अनंत अंबानी यांनी त्यांच्या काही प्रकरणाबाबत मुख्यमंत्री यांची भेट घेतली असावी किंवा काही सांगता येत नाही. त्याचे Uddhav Thackeray यांच्याशी कुटुंबीय संबंध आहे, त्यामुळे ही भेट झाली असावी. मात्र अचानक मध्यरात्री या सभाबाबत राजकारण चांगलेच तापले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. महाराष्ट्र.